नमस्कार, आज आपण Dhanlaxmi Crop Technologies Private Limited, Ahilyanagar तर्फे सोयाबीन लागवड सुधारित तंत्रज्ञानाविषयीची माहिती घेऊ. सोयाबीन पिकासाठी जमीन मध्यम खोलीची, चांगली निचरा होणारी असावी. पूर्व मशागत: एक नांगरट आणि कुळवाच्या दोन पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करावी. पेरणी व लागवडीचे अंतर. पेरणी खरीपाच्या जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत वापशावर करावी. पेरणीचे अंतर दोन ओळीत 45 सेंटीमीटर व दोन रोपातील अंतर 5 सेंटीमीटर अशा प्रकारे करावे. पेरणी करताना बियाणे खोल पडणार नाही याची काळजी घ्यावी. बियाणे. सोयाबीनची अंकुरण क्षमता इतर पिकाच्या तुलनेत कमी असते. त्यामुळे जमिनीत पुरेशी ओल असताना दिलेल्या सर्व बाबी लक्षात घेऊनच वापशावर पेरणी करावी. बीज प्रक्रिया. जमिनीतून प्रसार होणाऱ्या रोगांपासून संरक्षण करण्यासाठी जैविक किंवा रासायनिक बीज प्रक्रिया करावी. त्यामुळे खोड माशी व मर रोगापासून रोपावस्थेत पिकाचे संरक्षण होईल. खत मात्रा. चांगले कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत हेक्टरी 12 ते 15 टन वापरावे. रासायनिक खत मात्रा सोयाबीन पिकास माती परीक्षणानुसार द्यावी. आंतरमशागत. तणांच्या बंदोबस्तासाठी तणनाशकांचा वापर करावा. पीक उगवणीनंतर 15 ते 20 दिवसांनी एक कोळपणी व नंतर खुरपणी करून शेत तणमुक्त ठेवावे. पाणी व्यवस्थापन. पिकाला फांद्या फुटताना पेरणीनंतर 30 ते 35 दिवसांनी, फुलोऱ्यात असताना पेरणीनंतर 45 ते 50 दिवसांनी, पावसाने ताण दिल्यास गरजेनुसार पाळ्या द्याव्यात. अधिक तांत्रिक माहितीसाठी संपर्क करा 8788316841. धन्यवाद.